नमस्कार मित्रांनो, Arnav Welding Workमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला घरासाठी लागणारे पॅराफिटचं रेलिंग कशा पद्धतीनं आपण फिटिंग करतो व रेलिंगची हाईट आपण किती ठेवलेली आहे, किंवा तुम्ही जरी घराचं रेलिंग करत असाल पॅराफिटची हाईट किती असते, रेलिंगसाठी खर्च किती येतो आणि कोणतं रेलिंग तुम्हाला टिकाऊ आहे याविषयी मी संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, तसं बघितलं तर आपण जे आता रेलिंग बसवतोय त्याची उंचीही आपण दीड फूट घेतलेली आहे. खालून जे पॅराफिटचं बांधकाम घेतलेलं आहे ते दोन फूट आहे. दोन आपण साडेतीन फूट टोटल हाईट घेतलेली आहे. आता साडेतीन फूट आपण हाईट काय घेतलेली आहे तर खालून त्यांचा पी सी जी किंवा कोबा आला तर ते बरोबर आपले टॉप लेवल तीन होते. आणि जर आता बघितलं तर आपण थोडं रेलिंग हे एम एचचं रेलिंग असल्यामुळे आपण लेटच बसवत आहे, कारण गिलाव्याच्या अगोदर हे बसवायचं असतं. त्याच्यामुळं काय होतं, गिलाव्याच्या अगोदर बसवलं तर की तुमचं रेलिंगची जे साईडला आपण ज्या पट्ट्या मारलेल्या आहेत किंवा आता आपण तो रेलिंग आता बांधकाम ते फोडलेलं आहे तर फोडायची काही गरज नाही, आणि त्याच्या अगोदर केलं तर गिलाव्यात आपलं एकदम जाम होऊन जाते. आता जर बघितलं तर आपण लेवल ही जी लेवल उडवत आहे ते दोन्ही साईडची एकसारखी लेवल येण्यासाठी वॉटर लेवल घेत आहे. आणि रेलिंग आता आपण सपोर्ट, तुम्ही जर घराला रेलिंग करत असाल तर कशा पद्धतीने ते सपोर्ट मारलं पाहिजे किंवा फ्रिक्वेन्सी काय घेतली पाहिजे. तुमची पट्टी आता जी आपण उभी पट्टी टाकलेली आहे त्याच्याबरोबर आपण सेंटरला ते होल पाडलेलं आहे, त्यानं काय होते आता तुम्ही जो गिलावा केला तर त्याच्यात पट्टी गेली तर एकदम जाम होऊन जाते. आणि आता सर मार्केटमध्ये जर आता बघितलं रेलिंगचा दर काय चालू आहे काय, तर तुम्हाला याविषयी पण मी माहिती देणार आहे. टॉपला जी आपण पाईप वापरलेली आहे ती दोन एकची रेलिंगसाठी पाईप वापरलेली आहे आणि जे रेलिंग केलेलं आहे आपण ते झिगझॅग शिडी टाईप रेलिंग आहे. आता बघू शकता आपण कशा पद्धतीनं ते सपोर्ट लावून घेतले. अशामुळं काय होते आता आपण जे पट्टीला होल मारल्यामुळं ते गिलाव्यात नंतर एकदम जाम होऊन जाते. आता हे बघा वॉटर लेवल काढल्यामुळं दोन्हीही लाईन एकसारखे आहेत आणि जे समोरून आपण जर बघितलं रेलिंग तर आपल्याला क्लिअर दिसून जाईल समोरून व्ह्यू. आपण जे रेलिंग बनवलेलं आहे ते दीड फूट उंचीचं रेलिंग आहे मित्रांनो. आणि आता जर बघू शकताय की आपण हे खाचून बरोबर त्याच्यात सपोर्ट होलपास मारलेला आहे आणि होलपासला बरोबर आपण ते मोळं मारून आपण ते रेलिंग फिट करणार आहे. त्याच्यामुळं काय होते की आता कसं झालं ते गिलावा केल्यामुळं आपल्याला तो कोपरा तेवढाच फोडून तो त्याच्यात अडक करायला लागते, त्याच्यामुळं रेलिंग बरोबर हे फिट होऊन जाते मित्रांनो. मित्रांनो जर जर आपण रेलिंग आता हे घेतलेलं आहे एकशे नव्वद रुपये स्क्वेअर फूटनं आपण मित्रांनो हे रेलिंग केलेलं आहे. त्याच्यामध्ये माल मटेरियल आणि आपलं फिटिंग चार्जेस सगळे आपले एकशे नव्वद रुपयेमध्ये आपण केलेले आहे. जर तुमची हाईट तीन फूट असेल तर इकडे तिकडे आपलं थोडं कमी होते. हे दीड फुटाचं आपण एकशे नव्वद रुपये स्क्वेअर फूटने काम केलेलं आहे मित्रांनो.
दिलेली माहिती बघा, जर तुम्हाला आवडली तर नक्की Arnav Welding Work या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघू शकता आता पूर्ण रेलिंग झाल्यानंतर कशा पद्धतीने आपलं हे रेलिंग दिसतंय मित्रांनो. धन्यवाद.